वाऱ्यानं समोरच काय सगळं गेलं.
बोल बोल पहिला शेतीला बोलल्यानंतर
म्हणजे पूर्ण आता रोडच्या येण्याचे पण काही नाही, पण आतमध्ये
मध्ये खूप झालं सर, बाहेर रोडला काही वाटत झालं, मध्ये पूर्ण
वारं शिरलं की उभे असलेले झाडे काय काम.
शेतकरी मालक घ्या.
साहेब
Mobile mobile.
जरा बोलू नका, ऐकू द्या ना. थोडं बोलू नका एक मिनिट. माझी विनंती आहे, ते काय बोलतायत शेतकरी ते माहिती द्या.
रोपाचा खर्च एकरी पाच हजार रुपये खर्च लागतो. त्याला खत पाणी हे एक लाख पंचवीस हजार रुपये ते लागतो. हे एकूण खर्च सगळं अडीच लाखापर्यंत जातो. आणि याचं उत्पन्न समजा जे चांगले आलं तर अडीच लाखापर्यंत जातं आणि त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना मारलं पुन्हा अजून घाटात याच्यामध्ये पूर्ण होतं.
रेट डिफरन्स बघा ना, हे पडल्यामुळे कळालं की लगेच दोन हजार रेट आपल्या अकराशे नऊ अकराशे हां लगेच सातशे आठशे रुपये झालं.
ऐंशी पर्सेंट.
ते पण विनंती करून पण येणार.
पण व्यापारी काय करतायत, जे परत पुढे जातात ते एक्सपोर्ट करायला, म्हणजे चंदीगडला जात असेल, मध्य प्रदेशला जात असेल, तिकडे ते सांगत नाही इकडनं येईल.
व्यापारी पुन्हा आता ते हे असं झालं हे नुकसान झालं
झाले म्हणून सांगा.
तुमचा रेट जास्तच वाढला.
ते पुन्हा आणि त्याच्यात पती या पतीचा कट वेगळाच राहतो, दंडाचा कट वेगळाच राहतो, कमिशन वेगळंच राहतं.
आपले एकदम एक्सपोर्ट माल होतो पूर्ण आपण प्लॅन लावलेले
ते सुद्धा हे व्यापाऱ्याचं धोरण नाही मारायला शेतकरी.
आता हे एक्सपोर्ट केले माल सर आपल्या इथून माल. हां हा परदेशात
आपल्या इकडनं माल अब्रॉड पण जातो सर,
आणि जर
हां
अब्रॉड पण
आणि आता हे
बरोबर.
जास्त चांगलं
केळी पट्टा केला म्हणजे आमचं सगळं उद्ध्वस्त झालं. आम्हाला पीक कर्जाची मागणी आहे, ते आपण असं केलं ते तसं पाळलेलं आहे.
पूर्ण जिल्ह्यातले म्हणलं जमते अर्धापूरचे अर्धापूर पूर्ण एकदम हाट आहे, हाट
याच्यावर कर्ज जे आहे, हा कर्ज याच्यावर कर्ज आहे बँकेचं, ते भरायला अवघड आहे.
ते कर्ज भरायची अडचण कर्जाशिवाय नाही
कर्ज
महागडं असल्यामुळे
केळीवर पीक कर्ज दिले आपला केळीवर ते पुनर्गठन करावं किंवा हे माफ करून दुसरं कर्ज भेटावं यांना.
हे पूर्ण शंभर शंभर टक्के केळीवर आहे म्हणा. दोन्ही
शेतकरी सगळे हे
पुनर्गठन तरी करण्यात यावं, नाही तर माफी होण्याची दुसरं कर्ज भेटण्यात यावं.
दोन तीन याच्यामध्ये मुद्दे होते. एक तर हे पीक विमा ज्या लोकांनी भरला सगळ्यांनी भरलेला नाहीये.
नाही नाही सर, पीक सरासरी
नाही, मी सांगतो one by one one by one.
Collector साहेब बोलतात ऐकायचं.
हा, पीक विमा जेवढ्या लोकांनी भरला ते सगळे इंटिमेशन त्यांनी घेतले. त्यामध्ये अडचण आली की
अरे
देना लावलेलं आहे.
आणि वाऱ्याची व्हेरिएबिलिटी जर बघितली तर फार कमी झालं.
नुकसान त्या त्या स्टेशनला तुम्ही नका करू.
हा, नाही, त्यामुळे आम्ही काय केलं नाही नाही तर मी त्यामध्ये मग अडचण आल्यामुळे कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ मी सकाळपासून बोलवलेले आहेत.
फिजिकली करून फिजिकली व्हेरीफाय करून
त्यांचे पण विंडचे तज्ज्ञ आहेत, ते त्यांनी सगळा अभ्यास केला आणि सगळ्या प्रकारचे डॅमेजेस, त्याचे फोटो आणि त्यामध्ये काय काय प्रकारे पाच प्रकारचे डॅमेजेस आहेत, फक्त पडलेलं आहे असं नाही, हे सगळं त्यांचं सा- शास्त्रज्ञ आहेत त्यांचा रिपोर्ट आणि अं, दुसरी गोष्ट आर एन आरला आपल्याला जे पाठवायचं आहे तो सगळा पंचनामा केला, त्यामध्ये हा रिपोर्ट पण आपण सगळा पाठवूया. आणि आपल्याकडं ड्रोनचे पण कॅप्चर्स आहेत, अं, हे सगळ्याचे फोटो आहेत, जिओ टॅग फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, अं, त्यामुळं तर नुकसानीचे सगळं डिटेल्स आपण तयार केलेले आहेत.
सगळं साफ. ते वाकलेले असते तर ते आता ते काय उपयोगाला नाही.
नाही सर, आणि उभं आहे ते सर, ते ते बी पडणार.
हे एक्सपोर्ट क्वालिटी माल म्हणजे एकदम बाहेर बऱ्याच गाड्या आपल्या दरवर्षी बाहेर होतात.
इथे इथे पाच एकर आहे, काही काही जागी सात एकर आहे, दहा एकर आहे आणि सगळे नाश झाले.
हो.
चालेल, आम्ही करतो, काळजी करू नका. मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये हा विषय मांडतो.
केळीच्या विम्याचा एक प्रश्न आहे सर.
लवकरात लवकर माननीय मुख्यमंत्री साहेबांशी बोलून तुम्हाला काय मुआवजा देता येतो तो
तर विशेष बाब म्हणून इंडियाच्या धर्तीवर मदत द्या आम्हाला. मागे सांगली कोल्हापूर यायला दिली होती ना, तशी इंडियाच्या धर्तीवर विशेष बाब म्हणून.
केळीला विम्याची सवलत.
सर जी नमस्कार.
असं जाऊ चालू सर, असं या चालू.
दीपक दीपक
ते चार हजार ते ते चार एकर आहे. म्हणजे विम्याचे प्रीमियम कमी झाला पाहिजे. विम्याचा प्रीमियम जास्त आहे. सोयाबीन प्रमाणे आता त्यांना सवलत दिली हो का? मार्केटचा प्रॉब्लेम आहे, सगळी व्यापाऱ्याचीच मनमानी आहे. कलेक्टर साहेबांवर
अंकुश कोणाचाच नाही.
आता घेतली साहेबांनी.
मनमानी चालू आहे सर.
गैरफायदा
ते सगळे बेटा तिथपर्यंत असे सगळे
पूर्ण शे- शेवटपर्यंत शेवटपर्यंत.
सगळ्यांनी पानच आहे.
ते मोडलं ना साहेब.
मोडलं की जाते, मोडलं नसेल ना असं तर त्याला थोडासा जीव राहते. जीव तसा
तरी जीव राहिले तरी आता ते कमी
हा काहीच उपयोग
या केळी कोणीच घेत नाही सर.
ते घेतलंच नाही. त्याच्या रोपाला एक सबसिडी पाहिजे. त्याचं रोप सुद्धा सबसिडी पाहिजे, याला पंचवीस रुपये रोप आहे
सर. आता मी या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेलं आहे, कर्ज घेतलेलं आहे खरीपासाठी. आता नवीन केळी लावायची, त्याच्यासाठी पण पैसे लागतील ना, ते कुठून आणणार? म्हणजे वार्षिक पीक आहे सर, म्हणजे चार महिन्याचं सहा महिन्याचं पीक राहिलं असतं तर होतं, पण हे वार्षिक म्हणजे चौदा पंधरा महिने पंधरा महिने खर्च जाते म्हणजे
आता याला बाहेर काढायचा सुद्धा प्रॉब्लेम
आणि आर्थिक समजा गणित बिघडून गेलं सर.
हजाराने पण घेत नाही, घेत नाही.
सर लोन भेटलं तर त्याला
मी बोलतो मंगळवारी आता सीएम साहेब कॅबिनेट आहे, त्यांची बोलतो.
आणि खर्चाचं साहेब म्हणजे सरळ शेतकऱ्याजवळ चार पैसे.
करतो शंभर टक्के.
याचा प्राथमिक अंदाज आहे, आपण पाहणी करताय, काय शेतकऱ्यांना आश्वासन देणार? कारण फळबागांचं जास्त प्रमाणात नुकसान झालं.
आज सकाळपासून आम्ही हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आणि हवा म्हणजे वादळ आल्यामुळे जे मेनली केळीच्या उत्पादनाचं नुकसान झालं त्याची पाहणी केलेली आहे आणि अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे, कारण की चांगल्या प्रकारची केळी या नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात तयार होतात, जे एक्सपोर्टही होतात आणि अतिवृष्टी आणि अवकाळी हवा पाणीमुळे हे जे नुकसान झालं, नक्कीच त्यांना भरपाई मिळाली पाहिजे. आता आढावा बैठक पण कलेक्टर साहेबांबरोबर मी करणार आहोत नांदेडमध्ये गेल्यावर आणि मंगळवारी मुख्यमंत्र्यांबरोबर कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये हा सगळा नुकसानचा आढावा आम्ही मांडू आणि लवकरात लवकर माझ्या सगळ्या शेतकरी बांधवांना त्याचा मो मोबदला मिळावा याकरता पूर्णपणे आम्ही प्रयत्न.
अत्यल्प अशी जी रक्कम आहे निकषाप्रमाणे ती अत्यल्प आहे, परंतु फळबागांचं प्रचंड नुकसान आहे. तर विशेष काही हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यासाठी करणार?
एन डी आर एफच्या माध्यमातून जे काय मिळतं मिळवता येईल त्यांना मॅक्सिमम, कारण की मलाही दिसते, मी स्वतः इथे फोटो काढलेले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं फळ यावेळेस आली होती आणि मोठं नुकसान झालेलं आहे. नक्कीच त्यांना ह्याचे मुआवजा मिळावा याकरता माननीय मुख्यमंत्र्यांशी आणि उपमुख्यमंत्र्यांशी बोलून परवाच्या कॅबिनेटमध्ये त्यांना मिळवून द्यायचा आम्ही प्रयत्न करू.
नांदेड मुंबई वंदे भारतला सुद्धा ग्रीन सिग्नल दिलेला आहे, फक्त तारीख ठरायची राहिलेली आहे. काय प्रतिक्रिया?
वंदे भारतमुळे कनेक्टिव्हिटी वाढते आणि तुम्हाला माहिती असेल की कुठल्याही शहराची कनेक्टिव्हिटी वाढली की ते शहर ॲटोमॅटिकली डेव्हलप होते आणि त्या पद्धतीनेच या वंदे भारतची नांदेडची कनेक्टिव्हिटी झाल्यामुळे नांदेड शहराला नागरिकांना नक्कीच त्याचा फायदा होतो.
समृद्धी महामार्गाला जो नांदेड जालना मार्ग जोडला जाणार आहे तो कुठेतरी रखडलेला आहे. काही
नाही, त्याचं काम चालू आहे, थोडंसं स्लो आहे, पण आम्ही त्याच्यामध्ये मध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याचा आढावा बैठक घेतली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी की म्हणजे डिपार्टमेंटला आणि इव्हन कॉन्ट्रॅक्टरना थोडंसं वॉर्निंग दिली आहे की जर तुम्ही नाही केलं तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट करू, त्याच्यामुळे ते लवकर होईल.
नाही ना, नाही. हो हो.
कारण की तुम्ही बघत असाल सगळे समृद्धी असेल किंवा कुठलाही मार्ग असेल त्याच्यासाठी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय त्याच्यामध्ये लक्ष घालतात आणि एकनाथ शिंदे साहेब पण त्यांची
मध्ये सर्व काही येतं.
होत नाही, नाही तर होत नाही सर.
बोलतो आपण
थोडं आपण याच्यामध्ये धोरणात्मक बदल आवश्यक आहे.
हो बोलतो मंगळवारी.